अक्राणी महलच्या ग्रामस्थांची जीवघेणी पायपीट, रस्त्याअभावी हजारो वर्षांपासून संकटमय प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी महल गावातील ग्रामस्थ आजही मूलभूत सुविधांपासून वंचित असून तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ताच नाही. तालुका तळोदा येथे सर्व शासकीय कार्यालय असताना अक्राणी महाल येथील लोकांना डोंगर दऱ्यातून तब्बल सहा किलोमीटरची धोकादायक पायपीट करत धजापाणी गाठावे लागते. त्यासाठी पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून तळोदा गाठावा लागतो. या धोकादायक पायवाटेवरून दुचाकी, सायकल तर दूरच, चालणेही जीवावर येते. गावात बाजारपेठा नसल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंसाठीही तळोदा किंवा बोरद येथे जावे लागते. निवडणूक काळात रस्ता करण्याचे आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी निवडणूक संपताच पाठ फिरवतात, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. काही वेळा खामला, काकडदा मार्गे शहादा ते तळोदा असा वळसा घालावा लागतो, पण या मार्गावरचे सहा पूल तुटलेले आहेत. बिरसा फायटर्स संघटनेने तीन तास डोंगर पायपीट करत अक्राणी महाल गाठले व ग्रामस्थांच्या समस्या ऐकून घेतल्या. या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाला निवेदन देण्याचा निर्धार केला. आम्ही बिरसा फायटर्ससोबत आहोत, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
नमस्कार, आज आम्ही अक्राणी येथे जातोय. अक्राणी गावाला, ज्या अक्राणी नावावरनं अक्राणी तालुक्याचं नाव पडलं, ते अक्राणी गाव आता सध्या तळोदा तालुक्यामध्ये मोडतं आहे. त्यामुळे या अक्राणी गावातील गावकऱ्यांना तळोद्याला जायला रस्ताच नाही. रस्ता नसल्यामुळे या गावकऱ्यांना डोंगरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आज अ, आमच्यासमोर इथं आदिवासी भगिनी आहेत, ज्या तळोद्याहून त्यांच्या अक्राणी गावाकडे जात आहेत. आपण अ, त्यांची मुलाखत घेऊया. त्यांना कशा पद्धतीने हा प्रवास करावा लागतो, या प्रवासाचा किती त्यांना त्रास सहन करावा लागतो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तारो नाव काय? हां, नाव काय?
आमु अखरानी होय, आमु अखरानी होय बने लाडूबाई होय मानवे, लाडूबाई पाण्या ओळवी.
अ, काय बोलला आता?
आमु बोरुद गोये वेगरे साते गाडी ना हातडी आमुल आठे गाडी ना हन केली ना पागेज गोयन पागे जाय.
हे, तुम जाणे हे जुज रस्तो के धीरू काय रस्तो के?
हो. ओज रस्तो आमुल नीट पडू हो.
हे,
हं. आणि एहे माती बाई मा बी पागथे बी जालो आविला हात होय अहम हाय ती डोगू हाय जाकू ते कोड मागू हो बी भिंती वाटू हो बाई मा हाले केलो साकलो मा हो केलो काय भेटी जातो हो बीते ने मा है. हा आ एगु बारिम बी फेकाटी देनार बाई मा हाले एगु काय बी कोनार हेके आखिने.
ते जो रस्तो जो हलो तुम लागलो काय?
हो, अमूल बे ओ जो जो रस्तो अमूल पागे जालो बिन.
रस्तो आवा लई लागे मा.
हाय गाडी साहेब गाडी देखो ये ता ना रस्तु नहीं हूं जो जे को तारी आमो.
हं.
हम्म.
ते निवडणूक टाइम है, पुढारी वगैरे आवता के तुमरा गाव में?
ये बाई बी नाव कुतीतले आवता है ना.
आवते ये.
काय कोई ताशा रस्तो बनाव हूँ के ना बनाव हूँ काय?
रस रस्तो बनाविला जास्ती होते.
हं.
हो, रस्तो बनाविला खूप इच्छा होय आम्हा.
हो, प-
होये पण
हम्म.
पुढारी कोयता का ना बनाव हूँ का ना बनाव?
बनाव हे कोता हा पण तो खतो
बनावूस कोता ते.
बनावताच ना हा.
हम्म.
बनावता
बनावता
बनावत
जना
ना ना आम्ही
ना.
ठोक देतला.
जा पागे चालली
हो.
गोठते जास्ती
पडू
नाही तर गोठे जास्ती होय.
होय रस्ता हा काढिलो पण काय ना निहतू काय ना रस्तो.
हम्म. नाही तू काय ना.
हं.
हो.
हम्म.
ओ रस्तो नहीं जात आमा भी ठीक हो जावणार.
आमा भी ठीक आवे
हम्म.
आमका एवढे होते तो यहाँ खरायरी चालते
खूप खूप ता रस्ता हा खूप म्हणजे खूप जाय.
हम्म.
हैं.
हं.
फल बरद गई बरद रथ ना
राती भी
बरद
ये
आवत
आमो पागे जाई ते अमे फलु दिह जातु रही हु पागे
पागे जाई कोली ये.
हं.
चालते है.
ओ दिहु कुकड़ा वाहता हा नहीं होते
<laughs> आज तर गाडी भी नाही.
हम्म.
हो.
हम ते भी हम ही मोटर ना हाते.
हो ना तडी तर मोटर.
हो मोटर ना हातीड तो आणि एकदम ये तोपा में तोपा तोपा ये हम हमें पागे चालावे है.
हो तोपा तोपे. होय.
हम्म.
कोटच ना लक्ष देतो काय?
को कोडो जना लक्ष दे तो काई ना हा सरपंच बी तो बी कहे पण तो काय आगाडी रो तो तो नहा के मा है ना हवुन देते कियो वे तो जना मुंदु.
काय ना हा. कोण ना मुंदू.
हं.
हम्म.
हो.
ने ते कोते या रोडो काजे कोसिटी जास्ती कोते पने औ तू काई ना हा.
को ते जे. हम्म. हो तो काय ना.
हम्म. अबु जोवे.
हो जोवे ते.
हम्म.
इथं आपण अ, या अक्राणी गावातील आदिवासी महिलांची मुलाखत घेतली. त्यांचं जी काय व्यथा आहे या प्रवासाची ती त्यांनी आपल्या भाषेमध्ये सांगितलेली आहे. हा रस्ता झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. इथं एक भगिनी बोलली की लहानपणापासनं मी याच रस्त्यावरनं प्रवास करत आहे. आज मी माझं वय होत आलेलं आहे तरीसुद्धा हा रस्ता झालेला नाही आहे. आमचे जे स्थानिक पुढारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा अ, हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत नाहीत. निवडणुकीच्या टायमाला ते अ, रस्ता करतो करतो म्हणून अ, मतदान मागून घेतात आणि नंतर हे हा जो रस्ता आहे हा रस्ता बनवायचाच ते विसरून जातात असं त्यांचं म्हणणं आहे. हा रस्ता जर झाला तर या गावकऱ्यांच्या अनेक अडचणी सुटतील.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचं गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या दोन हजार सहामध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे वे- झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की अक दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम चार किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही. काम कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून सत्तर किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे, तर रस्ते झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अक्राणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
जय आदिवासी, जय बिरसा. मानव मुकेश कृष्ण वडवी होय. अमुक अक्राणी केली पाणीवाला एके अक्राणी महल म्हण म्हणून आमा गाव एके होयामा आहे एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये आमा रोडो होये, म्हणजे काही वर्ष गये ही माहे जे उतले डायपासून आमु हान होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले, पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव इहो एक हादी आमा अका गावाला म्हणजे एक नवीन गट संघटना तयार को हूँ. त्या काही ठिकाणी हाजे कामे ओये है फाचा ई हादी ते हमो तहा आमु जावा ही एके नवीन रोडो काम ओहु जावे को त्या हादी हो ओ काम ते ओवनारच होये, पण एकदम आखा सहकार्य कोईत आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव होय बी एकदम सपोर्ट कोईत ना एकदम सहकार्य को जावे एते जापा गोठे बस संपवता.
Pankaj Ahire, twenty four live Maharashtra news, Dhadgaon, Nandurbar.